नमस्कार शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. लाडकी बहीणसाठी आधार कार्ड बँकेशी लिंक करा, जिल्हाधिकारी व शासकीय अधिकाऱ्यांना सूचना, आदिती तटकरे यांची माहिती. सोयाबीन कापूस उत्पादकांना सरसकट मदत द्या. मागच्या खरीपातील पीक विम्याची रक्कम अजूनही शेतकऱ्यांना मिळेना, तीन हजार कोटी प्रलंबित. राज्यात आज पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार, हवामान विभागाने दिला इशारा. कापूस, सोयाबीन, मक्का, तुरीची लागवड तेरा टक्क्यांनी घटली. सिंचन विहिरीच्या अनुदानात वाढ, आता शेतकऱ्यांना मिळणार पाच लाख रुपये, एक एप्रिलपासून लागू. सहा वर्षातच जवळपास सातशे हेक्टरवरील शेतपिकेचे नुकसान, शेतकरी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला फटका. हरियाणा, जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीची घोषणा, Maharashtra विधानसभेची निवडणूक लांबणीवर. कर्जमाफीसाठी सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन. हरियाणा, पंजाब, राजस्थानमध्ये शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा, हमीभाव कायद्याच्या मागणीवर ठाम. मन की बातच्या धर्तीवर आकाशवाणीवर किसानों की बात, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. कृषी क्षेत्राचा कायापालट करण्याची गरज, पंतप्रधान मोदी. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यात वीस लाख हेक्टरवर खरीप पिके. तुळजापूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी व जास्तीत जास्त भाव चार हजार दोनशे पन्नास रुपये. पारशिवनीमध्ये कापसाला कमीत कमी सात हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये भाव. चौदा लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची होणार दोन लाखापर्यंत कर्जमाफी. तेलंगणात शेतकरी कर्जमाफीचा तिसरा टप्पा सुरू. अशाच प्रकारच्या दररोजच्या ठळक बातम्यांसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.